चक्क पिकअप व्हॅनला बांधून चोरट्यांनी पळविले एटीएम मशीन. पोलिसांनी एकसष्ट किलोमीटरचा पाठलाग करत परत आणली लाखोची रक्कम. बीडच्या धारूर येथे एक चोरीची विचित्र घटना समोर आली आहे. यात चार चोरांनी मोठ्या शिताफीने एस बी आय बँकेचे एटीएम मशीन अवघ्या दोन मिनिटात फोडले आहे. त्यानंतर ते इथवर थांबले नाही, तर त्यांनी त्यानंतर हे एटीएम मशीन पिकअपला बांधून पळविले. ही घटना शनिवारी घडली होती. हे दृश्य परिसरात लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाले आहे. त्यानंतर या घटनेची माहिती बँक कर्मचारी आणि पोलिसांना समजताच त्यांनी अवघ्या चार तासामध्ये एकसष्ट किलोमीटरच्या पाठलागानंतर या प्रकरणाचा छडा लावत एकवीस लाख तेरा हजार सातशे रुपयाची रोकडही परत आणली आहे. एकसष्ट किलोमीटरच्या पाठलागानंतर गेवराई येथील जायकवाडी शिवारात एका पत्र्याच्या शेडमध्ये ही मशीन सापडली असल्याची माहिती पोलिसांनी दिली. मशीनमधील संपूर्ण रक्कम परत आणली गेली आहे. धारूरचे पोलीस निरीक्षक देविदास वाघमारे यांनी कर्मचाऱ्यांसह ही कारवाई केली आहे. या प्रकरणातील चारही आरोपी फरार असून त्यांचा तपास धारूर पोलीस करीत आहेत.